पण त्यांच्याकडे असं आहे की त्यांचे जर 100 कुटुंब असतील तर आपले जर 10 असतील तर ते खाली करून जायला लावतात, ते त्रास देतात, मटणाचं पाणी फेकतील, काही करतात. आपल्या आषाढी असेल, चतुर्थी असेल, काही दिवशी काहीतरी करणार.
आय लव्ह मोहम्मदची रांगोळी काढली गेली. दुर्गा माता दौड मार्गात मांसाचे तुकडे टाकले गेले. कोतवाली पोलीस स्टेशनला संग्राम जगतापांनी ठिय्या दिला. कोठल्यात मुस्लिमांवर लाठीचार्ज झाला. घडलं कशामुळे? सुरुवात ऐका. मेरा घर जला दो कोई शिकवा ना होगा, मेरा कत्ल कर दो कोई बदला ना होगा, लेकिन शान मोहम्मद पे कोई बात आएगी तो सिर्फ तलवार उठेगी, कोई समझौता ना होगा. हे बॅनर, हे पोस्टर कुठं लावलंय माहिती आहे? नगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर. म्हणजे कोतवाली पोलीस स्टेशनच्या खिडकीतून जरी डोकलं तरी सुद्धा हे पोस्टर दिसून येतं. हे पोस्टर काढावं यासाठी पोलीस आणि महानगरपालिका सामूहिकपणे कारवाई करणार होती. मात्र पोलीस प्रशासन त्या ठिकाणी गेले आणि खाली हात मागे फिरले. इथून सनक डोक्यात गेली. पुढे जाऊन ज्यावेळी शिवप्रतिष्ठानच्या वतीने असेच काहीसे बॅनर आज शहरामध्ये लावले गेले होते, त्यांच्यावरती कुठला आपत्तीजनक असा मजकूरही नव्हता, मात्र तरी सुद्धा ते बॅनर काढले गेले. माळीवाडा परिसरातील बारातोटे कारंजा या ठिकाणी दुर्गा माता दौड कार्यक्रमाच्या स्वागतासाठी सकाळी रांगोळी काढली गेली होती. टाइम असेल जवळपास 7 ते 8च्या दरम्यानचा. त्यावरती आय लव्ह मोहम्मद असं रांगोळीवरती काढलं गेलं होतं आणि थोडक्यात ती रांगोळी लोकांच्या पायदळी तुडवली जात होती. यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्या गेल्या की आमच्या धर्मगुरूंचा अपमान झाला आणि त्यानंतर लागलीच कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. जो व्यक्ती या कार्यक्रमाचा आयोजक होता त्या संग्राम रासकर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. विषय मिटला होता, पण विषय ताणवायचा होता म्हणून ताणवला गेला आणि मुस्लिम समाजाच्या वतीने रास्ता रोको करण्याचा निर्णय घेण्यात आला. आता जिथून रस्ता रोको सुरू झाला तिथूनच सगळी परिस्थिती बदलली. आता ही सगळी टाइमलाईन समजून घेण्यासाठी लक्षात घ्या, उद्या नगर शहरामध्ये असदुद्दीन ओवैसींची सभा होते. त्या पार्श्वभूमीवर हे काही घडलंय का? शिवप्रतिष्ठानच्या वतीने जवळपास 20 वर्षांपेक्षाही जुन्या काळाहून दुर्गा माता दौड कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. मात्र जिथून दुर्गा माता दौडचे रस्ता होता, जिथून ही दौड जाणार होती, त्या रस्त्यावर मांसाचे काही तुकडे टाकले गेले आणि त्यामुळे प्रश्न तयार झाला की आपण एका मुलाखतीत संग्राम जगतापांना विचारलं होतं की मुस्लिम समाजावरती इतका रोष का, का तुम्ही त्यांच्या एवढ्या मुळावर उठले? त्यावेळी त्यांनी आपल्याला एक्झाम्पल देताना सांगितलं होतं की आपली चतुर्थी असो, एकादशी असो किंवा आषाढी असो, हे लोक काहीही करतात, मटणाचं पाणी फेकतील, काहीही करतात असं त्यांनी म्हटलं होतं. आणि त्यानंतर बराचसा त्यावरती वादविवाद प्रतिवाद तयार झाला होता आणि आज दुर्गा माता दौडचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती मांसाचे तुकडे टाकले गेले.
यानंतर संग्राम जगताप हे कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. कोतवाली पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांसमोर सगळी हकीकत मांडली. प्रश्न केले गेले की कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर एक मुलगा फक्त डोक्याला टिळा लावून होता म्हणून या रस्ता रोकोच्या नावाखाली या मुस्लिम समाजातील लोकांनी, या तरुणांनी त्याला मारहाण केली, यावरती उत्तर तुमच्याकडे काय? गेल्या काही दिवसांपूर्वीची गोष्ट जर लक्षात घेतली तर गेल्या वेळी रस्त्यावरती गोमांसाचे तुकडे टाकण्यात आले होते. त्यानंतर संग्राम जगताप, विक्रम पाचपुते यांनी रस्ता रोको केला होता. संग्राम जगताप म्हणले की त्यावेळी आम्ही रस्ता रोको केला होता, मग शेजारून जे टोपीवाले जात आहेत त्यांना आम्ही मारहाण केली होती का? मग आता जर हे लोक त्यांचा रस्ता रोको करत होते आणि जर आरोपी संशयित जो आहे तो ताब्यात घेतला होता सकाळी 9 वाजता, तरीही हे लोक जर रस्ता रोको करत होते तर त्यांनी शांततेत करायचा होता. त्यांनी जिथे हिंदू पोरगा जो टिळा लावून आहे त्यालाच मारहाण का केली असा प्रश्न संग्राम जगतापांनी पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित केला. हे जे बाहेर बोर्ड लावले गेलेले आहेत त्या बोर्ड तुम्ही का काढले नाही असा प्रश्न संग्राम जगतापांनी केला. जिथून दुर्गामाता दौडचा रस्ता आहे तिथे मांसाचे तुकडे टाकले गेले त्याबाबत FIR का दाखल केली नाही असे अनेक प्रश्न केल्यानंतर संग्राम जगतापांनी पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या दिला आणि दुर्गामाता दौड कार्यक्रमाच्या रस्त्याच्या दरम्यान ज्यांनी मांसाचे तुकडे टाकले त्यांच्या विरोधात सुद्धा FIR दाखल करून घेतली. हे सगळं सुरू झालेलं असताना ज्यावेळी कोठला भागातील अहिल्यानगर संभाजीनगर मेन महामार्ग जो आहे तिथे मुस्लिम समाजाकडून रस्ता रोको सुरू होता. मुस्लिमांचा रस्ता रोको हा 10 मिनिटं 15 मिनिटं असता तर तो कायद्याला धरून होता. जवळपास तास ते सव्वा तास हा रस्ता रोको झाला. रस्ता रोको दरम्यान पोलिसांवरती अरेरावीची भाषा झाली, पोलिसांवरती हात उगारले गेले, पोलिसांना शिवीगाळ केली गेली, अशा पद्धतीची प्राथमिक स्वरूपातील माहिती समोर येते आणि त्यानंतर पोलिसांनी आंदोलकांवरती लाठीचार्ज केला. लाठीचार्ज केल्यानंतर पळापळ झाली, जमाव पांगवला गेला. मात्र जमाव पांगत असताना सुद्धा अनेक ठिकाणी नुकसानी केल्या गेल्या. रस्त्यावरती ज्या ज्या गाड्या उभ्या होत्या त्या गाड्यांच्या काचा फोडल्या गेल्यात, अनेक ठिकाणच्या गाड्या खाली पाडून दिल्या गेल्या. अशा पद्धतीची नुकसानी जी आहे ती सुद्धा या आंदोलनादरम्यान झालेली दिसून येते. एकंदरीत जर सगळीच टाइमलाईन समजून घ्यायची ठरली तर या अगोदर रस्त्यावरती गोमांस आढळलं होतं. त्यानंतर संबंधित मुकुंदनगर भागामध्ये जाऊन ज्या ठिकाणी कत्तलखाने आहेत, म्हणजे ऑन रेकॉर्ड एकही कत्तलखाना नाहीये, ऑफ रेकॉर्ड जे कत्तलखाने आहेत ते बुलडोझरच्या साहाय्याने जमीनदोस्त केले गेले होते आणि तो राग कुठे आत्ता लक्षात घेऊन हा रस्ता रोको झाला का असा प्रश्न संग्राम जगतापांनी उपस्थित केला होता.
त्यानंतर आज जे आहे ते आय लव्ह मोहम्मद नावाने रांगोळी काढणं, संबंधित समाजकंटकाला ताब्यात घेणं, त्यानंतर रस्ता रोको होणं, रस्ता रोको दरम्यान अनेक वाहनांची तोडफोड होणं, हे सगळं काहीतरी एक मोठा राजकीय कट शिजवण्यासाठी घडतंय का असा प्रश्न या निमित्ताने तयार झाला. आणि त्यातल्या त्यात उद्या नगर शहरामध्ये असदुद्दीन ओवैसींची सभा आहे. त्या सभेला आता परवानगी मिळते की ती परवानगी नाकारावी लागते हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे, कारण तणावपूर्ण अशी परिस्थिती तयार झालेली आहे आणि या तणावपूर्ण परिस्थितीमध्ये योग्य वेळी योग्य डिसिजन घेण्याचं काम जे आहे ते पोलिसांसमोर आहे. बारातोटे कारंजा या ठिकाणी काढली गेलेली रांगोळी आणि त्यानंतर राज चेंबर कोटला परिसरामध्ये झालेला रास्ता रोको, त्यानंतर संग्राम जगतापांनी कोतवाली पोलीस स्टेशन गाठणं असो, तास सव्वा तास चाललेल्या या आंदोलनामध्ये एकंदरीत तर याला परवानगी नव्हतीच, मात्र झालेलं नुकसान या सगळ्या गोष्टी बघता पोलिसांनी केलेला लाठीचार्ज आणि शिवप्रतिष्ठानच्या वतीने 20 वर्षांपेक्षा अधिकच्या काळापासून काढली जाणाऱ्या दुर्गा माता दौडच्या कार्यक्रमाला लावलं जाणारं गालबोट, या दोन्हीही गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घ्याव्या लागणार आहेत. भावना दोन्हीही बाजूने दुखावल्या गेल्या होत्या, या विषयामध्ये सुद्धा टाळी एका हाताने वाजलेली नाहीये. आता पाहण्यासारखं असणार आहे की हा हिंदू मुस्लिम वाद कोणत्या टोकाला जातोय, Sangram Jagtap पुन्हा काय भूमिका घेतात, त्यांच्या मागे किती समाज उभा राहतो आणि पोलीस सुद्धा हे सगळा विषय जो आहे तो कसा हाताळतात, कारण पोलिसांनी वारंवार शांततेत घ्या असंच आवाहन केलंय. नेमकं यामागे जे जे घडलंय त्याची A to Z timeline मी तुम्हाला सांगितली, याच्यामध्ये काही मिस झालंय का ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जय महाराष्ट्र.